परभणी लोकसभेची जागा शिवसेनेचीच, शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख arjun khotkar यांचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच पक्षांकडून परभणी जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला असूनही ही जागा महायुतीत आपल्याकडेच राहावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे परभणी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत शिवसेनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख arjun khotkar यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितले. यावेळी जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, माधव कदम, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार हरिभाऊ लहाने, भास्कर लंगोटे, धम्मदीप रोडे आदी शिवसेनेचे पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
हे बघा, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब अकरा तारखेला शिवसैनिकांच्या भेटीसाठी परभणी शहरामध्ये येत आहेत. लोकसभेच्या संदर्भातला आढावा ते घेणार आहेत आणि निश्चितपणे शिवसैनिकांना या संदर्भात कामाला लागायच्या सूचना त्या ठिकाणी करणार आहेत. अशी ही जागा शिवसेनेची आहे. माननीय मुख्यमंत्री त्या दिवशी घोषणा करतील आणि त्या अनुषंगाने निश्चितपणे शिवसैनिक कामाला लागलेला आहे. अंतिम निर्णय हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, ते या संदर्भामध्ये सुतोवाच करतील.